नमस्कार मित्रांनो, मी आता रानात आलेलो आहे. आमच्या रानात कांदा काढण्याचं काम चालू आहे पाठीमागं. तर आमची घरचीच मंडळी आहेत सगळे. आता कांदा काढायचं काम चालू आहे. म्हणजे कांद्याला बाजार आता विचारू नानांना जरा, त्यांना कांदा जरा आवडतो जास्तच. नाना, सकाळपासून तुम्ही इथे दोघंच होते, मी तरी आता आ काय?
बर का, तुझे वाक्य म्हणलं ना आता, आवडतंय.
हां.
आवडतं वेगळं आणि नाईलाज वेगळा, त्या दोन्हीमध्ये लय फरक आहे.
हा, याच्यापेक्षा
आपलं नाईलाज एक आवड आहे एकदा नीट विचार.
काय ना नाही,
तुझ्या मनाने काय वाटतं तुला?
ह्या भागात कांदाच येतो चांगला.
मग नाईलाज आहे, याला आवड नाही म्हणणार.
नाही लजे. हा इकडे बघ, आता थांब थोड्या वेळ, थोड्या वेळ राहिले हो, काय नाही होतात तुझ्या ह्याच्याने. होय, इकडे बघ की, बोलतो मी दोन शब्द. तुला बिस्किट आणलं होतं खायला पप्याने. टोक
कांदा काढून काढून कटाळी म्हणता काय?
बरं असतं म्हणले टॉनिक थोडंफार. ना ना, इथं काय करू शकतो दुसरं?
हा बोल.
सरळ बसा बरं तुम्ही, सावली पडती, सावली पडती, सरळ बसा.
ही हा
होय, काय?
हा
हा
प्रश्न विचार की, म्हणजे मला सांगता येईल तुला.
तेव्हा म्हणतोय कांद्या व्यतिरिक्त दुसरं काय करू शकतो यात?
राहून दे ना, थांब की जरा दम काढ आता.
जर हा
हां
कांदा इत्रीत, कांदा इत्रीत सांगावंच लागेल का ध्यान करून.
हां हां सांगा. हां
कांदा इत्रीत जर दुसरं काही केलं, बाजरी केली होती, बाजरीचा व्हिडिओ तुम्ही बघितला जर असला तर ह्यांना दाखवा, डायरेक्टरला.
हां, वाहून गेली ती. <laughs> माहिती आहे.
का दाखवायचं? हो का इथं ताल फुटली होती.
माहिती आहे, ठीक आहे. ताल फुटलेली अजून सुद्धा खड्डा एवढा चोकाय, जो वरून खड्डा दिसतोय तेवढंच
हा
निसर्गापुढं काय करू शकत नाही. बाजरी पीक चांगलं आलं हे महत्वाचं आलं ना,
ते नेच.
हा
हे महत्वाचं.
अजून अजून माझं काय म्हणणं आहे, आता त्या वर कोपऱ्यापर्यंत काजल पण तिकडंच आहे. हो का, कांदा झाला एवढा काढून या बाजूला काढायचा आहे.
एक मिनिट. ओय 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 अण्णा,
काजल तिकडे.
कोण आहे?
कोणते अण्णा आहेत ती?
ओय दादा, दादी का दादा नाही,
हा तिचे तिचे अंबर अण्णा आहेत ना वर समोर.
नाही वाटत.
नाही नाही, ती नाही, ती नाही, चाल झाल त्यांची, ती नाही दिसत. बस जाऊ दे.
अरे ते मरणाची पातन कांदे आहेत त्या वावरात.
कोणत्या
ती काय त्या वरल्या.
मग काढणार आहे का तुम्ही, का सोडून देणार आहेत?
हा आता ते चारायला म्हणा.
बरं ना ना, कोण तुमचा विहिरीचा कुठं प्लॅन आहे, बोरचा कुठं प्लॅन आहे, काही सांगतच नाहीत.
तर तिकडे पिवळा दगड दिसतोय ना, तिथे विहिरीत बोरचा प्लॅन आहे
आता पिवळा दगड म्हणजे वरच्या कोपऱ्याला आहे.
आणि ती चक्कूच नीट वर तिथं बोरचा प्लॅन आहे.
तेच. हां,
लय गॅरंटेड नाही आहे.
आणि विहिरीचा
विहिरीचा ओढ्याच्या कडाला
तुझं काय अनुमोदन आहे का त्याला? काय
विहिरीचा प्लॅन आहे ना बरं का.
थांब ना, आई आई काय म्हणते बघू दे ना आता. हां,
येईल 5 नाही तर 7 परस खांदायची, पण 25 फुटाच्या पुढं
बांधून घ्यावं लागेल लगेच.
बांधता येईल मग त्याला काय वेळ.
होय,
एअर खाली स्वतःच स्वतः असतो.
स्वतःचं असतं ना, असली पाहिजे.
बारकं बटन दाबलं का.
स्वतःच्यावर नाही, आत्तापर्यंत येईल भरून राहिली असती बरं का.
हां,
समज आता ही बाजरी जाऊन दे, ही आता थोडके म्हणजे द्या सोडून. समज शेच कांदे काढले असते म्हणजे मोडल्यावरची काय ना, आणि ह्याच्यात बाजरी पेरली तर तिकून काही शिकून काही बाजरीचं पीक ओके निघत.
उन्हाळी बाजरी ना?
उन्हाळी.
भुईमुग सुद्धा.
नुसती बाजरी होती.
उन्हाळ्यात बाजरीत दे सोडून भुईमुग होऊ शकतो किंवा गहू होऊ शकतो.
बरं, पिकाची मका.
होय,
पिकाची मका.
काही बी होत, पिकाची मका हो, जनावर नाही ठेवत.
तसलं नाही. पीक नाही.
ठेवणार नाहीत का?
हम्म.
कॅन्सल.
बाकी काय आहे?
कॅन्सल. आणि जर कोणी असेल तर आमच्या गावात काही किस्से घडलेले आहेत, करंट लावलेले तर लावाच नाही.
त्याच्यामुळे करायचं नाही.
हा.
ते जाऊन दे, ते करंटचं काय करायचं, आपण करंटच नको.
हा.
त्याच्यामुळे भुईमुग नाही केला मग.
बरं, आता घरी जायचं.
कांदे तर काही खात नाही जनावर.
कांदे काय खातात? कांदे कांदे लय भारी निघतात पण ठीक आहे.
कांदे लय भारी निघतात म्हणजे काय.
किती दारे धरले तुला?
मी धरलं का दार? नाही. फवारा हाणला एक दोनदा, काहीच नाही केलं.
कटळून गेली ना मी मला एकटीला.
मला रुपया नको देऊ तुझा.
एकटीने केली सुरुवात कांदा काढायला.
चला ना ना, न्या फिरायला मग. मला एवढं कांद्याचे पैसे झाले थोडेफार.
हो, कांदेच फिरायला झाले. मी फिरायला नेईन पण 10,000च्या पुढे पैसे नाही घालणार. कुठं जावं लागेल बघ मग 10,000त.
लय झालं 10,000.
बघ ना कांदे.
हा.
10,000 लय झालं ना ना.
हा, 10,000 घालीन म्हणजे.
डिझेल तुमचं, बाकीचा खर्च माझा.
हा, चालते. किती किलोमीटर फिरवून 10,000त?
10,000 जिथवर जाईन अंदाज दिसला शेवटच्या.
किती किलोमीटर फिरवून?
10 आणि चावरे जरा.
10 नाही कमन.
मग होय.
चांगल्या रस्त्याला लागल्यावर.
रस्ता सगळ्या जागेवर चांगला असतो असं काय नसतं.
हा.
12.
बरं, 12 दारा. हां, कर बरं. ऐ, कर बरं.
मला कांदा घ्या खायला.
1200.
काय?
1200 किलोमीटर.
होय.
1200 किलोमीटरमध्ये आपण कुठून जाऊन येतो माहिती का?
कोल्हापूर.
मी म्हणलं काळा निघत पण नाही काळा कांदा.
मालवण.
मालवण, समुद्र किनारी पट्टी फिरून येऊ शकतो आपण. त्यावेळेस किती गेलतो बाबा?
700 किलोमीटर.
जाऊन येऊन.
450 भरलं होतं ना.
जाऊन येऊन.
11 चालतं ना मग.
मग तेवढं जाईन ना ना, 3-4 दिवस लय झालं ना ना, न्या तुम्ही आम्हाला.
चालेल चालेल.
कधी जायचं?
उद्या जायचं का हे कांदे काढायला झाल्यावर?
होय.
नाही, कांदे ठेवून जाऊ.
हा.
तो बकरी सांगू कोणाच तरी सोडून.
तू असली पनोती लावू नको. एक तर माणूस तयार झालाय 10,000 खर्च करायला.
पण खर्च कशाच? कांदा नाही गेला, खर्च काय करायचा?
ती मग काय म्हणले कळलं का तुला?
काय?
10,000 खर्च करणार आहे ते.
मी म्हणलं उद्या जायचं का कांदे झाल्यावर?
हा.
नाही का तू लगेच म्हणते कांदे ठेवून, मग तुला द्यायचे नाहीत का? ना ना, माझा ऐका.
हा.
10,000 तुम्ही टाका, 10,000 मी टाकीन आणि 5-1 हजार पप्पे टाकीन, जाऊ आपण हिंडायला.
चालेल.
कोण नसलं पाहिजे.
हां.
कोण नसलं पाहिजे.
नाही नाही, तूच नसली पाहिजे फक्त.
नाही.
450 किलोमीटर इथून.
काय?
मालवण म्हणजे काय?
अहो गाव आहे ना ना ती.
काहीच नाही, समुद्र फक्त.
बरं, आता फिरायला जायचं ठरलं बरं का, समुद्राकडं काय आहे?
हां हां.
मग मला एक सांग, तुम्हाला सगळ्यांना पोहायला येते
तुम्ही बघा ना, आमचे फोटो काढताना काढा दिसणार.
आणि तुम्ही इतक्या पाण्यात गेले, आम्ही एवढ्या पाण्यात जाऊ शकत नाही समुद्राच्या कडेला.
तुम्हाला काय पाणी
जायचं जमतं, काही नाही होत.
काय नाही, पवायला नसतं लावीत ती तुम्हाला. काय नाही होत.
मग
काय होतंय तेव्हा?
आनंद कसा घ्यायचा?
वॉटर पार्कला घेऊन जा, असं वरून ढकलून दे.
ढिरी आखी घासत येईन खाली.
विहिरीचं मरून जाऊन दे.
कालच्या वॉटर पार्क पहिली ट्रिप आणलेली हाऊस हाऊस आणि म्हणलं थांबा सगळ्यांना मी मारून दाखवते जातो. गेलो मी असं गेला असंच खापकून हे बोट कुठेतरी गुतला का सुचलं.
काळं झालं हिला तर.
<laughs>
सगळ्यांचं जा, हर्षदला बी डोक्याला लागलंय.
काय लागलं ती?
अहो मला मी आता ना ना मगाशीच म्हणलो, नेमकं एन्जॉय करायला गेलो का स्वतःची जिरवाय गेलो. बघा, जाताना 2500 डिझेल लागले यायला जायला. बरोबर, आमच्या दोघांचे तिकीट 2000 किती झाले? 4500. 500 रुपयाचा नाश्ता, आमटी, शिपी आमटी आणली ना, 5000 तर गेले माझ्या एका दणक्यात.
हां.
यांना हाणला आणि सकाळी 9 वाजता उठलो. म्हणजे काय केलं मग मी की जिरवली स्वतःची का फिरून आलं?
ते तसं नाही म्हणता येत. सगळंच करावं. आता तुम्ही शूटिंगच्या काळात शूटिंगला चिकटून होते, एडिटिंगला चिकटून येत, तुमचं काम तुम्ही केलं. आणि तुमची काय इच्छा झाली, बोर झाला आता, बरं आहे, बसून आपण फिरून येऊ.
तसंच म्हणलं ना, काय आहे तर.
आता मी बी ना रोज बोर आहे काम करून करून, आता मी ना 15 दिवस येणारच नाही.
अरे तू एसटीच पकड आणि जा, कुठं जायचं तिकडे.
जाणार नाही.
जोडीदार भगन जा.
नाही, पंढरपूर.
हा, पण कुठं राहून फिरून फिरून तिथंच येते पंढरपूर.
मग आता कुठं जाऊ?
अरे ते पिकांचा पिक्चर बघायचा आहे तो.
ए, तसलं नको सांगू.
पिक्चर सांग रे बाबा म्हातारा, तो लेडीचा एकचा काय?
खरंच.
अगं बाया कसला होता तो?
अगं बाई, ते काय नाही नाही.
अगं बाय, अरे च्या.
नाही नाही.
ते बायांचा पिक्चर आलेला हा.
बाय पण दे का दे का.
हा, तो गाजलाय जरा, तसलं जरा हो शिका.
काय नाही,
या हो, या, चला बास, आळस द्यास बास करा या.
सकाळी व्यायाम करायला लागली ती उलट. आता आता वजन होईन कमी तिथं महिना 2 महिने.
हा होते.
नाही, नीट नीट का जीव लावून जर केलं ना खरंच कमी होईल.
होईन की 1.5 किलो मग.
आता मी व्हिडिओ थांबितो बरं का, तुम्ही लय काही बी बोलायला लागले आता.
का?
बस, कटावलं मी.
त्यासाठी बिस्किट खायचं बंद केलं.